क्रांती वृत्तपत्र आणि मानव विकास पत्रकार संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा जाहीर निषेध तास चे चीफ योगेश खरे साम चे ब्युरो चीफ अभिजित सोनवणे ची आणि पुढारी न्यूजचे चीफ किरण ताजने यांच्यावर स्वामी समर्थ केंद्राजवळच्या पार्किंग वरील गुंड प्रवृत्तीच्या कर्मचाऱ्यांनी भीषण हल्ला केला दगड आणि लाथा केलेल्या या हल्ल्यात किरण ताजने गंभीर जखमी झाले असून हो त्यांना तातडीने अपोला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत पत्रकारांवर वारंवार होणारे हल्ले ही लोकशाहीसाठी एक मोठी नामुष्की आहे पत्रकार समाजासाठी सत्यासाठी आणि लोकशाहीच्या बळकटीसाठी दिवस रात्र काम करतात अशा पत्रकारांवर गुंड प्रवृत्तीने केलेले हल्ले आम्ही कोणत्याही परिस्थितीत सहन करणार नाही या घटनेचा निषेध करत आम्ही प्रशासनाकडे मागणी करतो की संबंधित गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींवर तातडीने आणि कठोर कारवाई केली जावी यामुळे भविष्यात कोणीही पत्रकारांवर हात उचलण्याचं धाड़स करणार नाही यावेळी जिल्हाध्यक्ष कृष्णा कोडी सचिव संजय गुरव नरेश शिंदे तेजराज निकुंभे सुनील गवडे सरस्वती पावरा सोनिया वडवी सविता ठाकरे घनश्याम सोनवणे विनोद शिंदे विजय परदेशी युसुफ पठाण राहुल पाटील विजय निकम दादाला शेलटे खलील शहा संजय ठाकरे संजय पवार सुनीता पवार सुमित ठाकरे यशवंत कलाल आदी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी उपविभागीय अधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी तहसीलदार शहादा आणि पोलीस निरीक्षक शहादा यांच्याकडे ही मागणी केली आहे नमस्कार नंदुरबार जिल्हा अध्यक्ष कृष्णा कोळी तसेच या ठिकाणी जमलेले सर्व पदाधिकारी नाशिक येथील त्र्यंबकेश्वर येथे जो हल्ला झाला या हल्ल्याच्या निषेधार्थ आज आम्ही उपविभागीय अधिकारी शादा यांना निवेदन सादर केले आहे की जे पत्रकार पुढारी न्यूजचे किरण तामने तसेच आपले इतर साम टी व्हीचे जे चार पाच पत्रकार होते त्यांच्यावर जो हल्ला झाला त्याचा आम्ही मानव विकास पत्रकार संघ तसेच झुंजार क्रांती वृत्तपत्राच्या माध्यमातून निषेध व्यक्त करतो आणि या हरामखोरांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी आम्ही शासनाकडे करीत आहोत लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखले जाणारे पत्रकार आणि पत्रकारांना होणारे अन्याय अत्याचार यांच्या विचार शासनाने तात्काळ करावा आणि अशा हरामखोरांवर तात्काळ कारवाई करावी करा अशी मागणी आम्ही आज मानव विकास पत्रकार संघाकडून तसेच झुंजार क्रांती वृत्त पत्र, पत्राकडून आम्ही निषेध व्यक्त करीत आहोत तसेच या ठिकाणी सर्व आ, इलेक्टौनिक शा इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पदाधिकारी पत्रकार तसेच मानव विकास पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहे म्हणून या घटनेच्या आम्ही निषेध व्यक्त करतो आणि या आरामखळांवर तात्काळ कारवाई व्हावी अशी मागणी करतो